स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श, सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
पाणी मिळालंच पाहिजे. हक्काचं पाणी मिळालंच पाहिजे. चारी फोडणारावर कारवाई झालीच पाहिजे. चारी फोडणारावर कारवाई झालीच पाहिजे. तलावावरील बेकायदेशीर मोटरी निघाल्याच पाहिजे. तलावावरील बेकायदेशीर मोटरी निघाल्याच पाहिजे.
भोसे ग्रामस्थ आणि सरपंच यांच्या वतीनं या ठिकाणी जे काही धरणे आंदोलन, आपला सीना बोगद्याचा जो काही कालवा आहे त्याच्यामध्ये जे पाईप टाकलेले ते काढण्याबद्दल आंदोलन होतं इथं. तर आत्ताच आमच्या मिरजगाव पाटबंधारे उपविभागाचे जे उपविभागीय अभियंता शेळके साहेब यांच्याशी सरपंच साहेबाचं बोलणं करून दिलं. त्यांच्याबरोबर एक 28/3/2025 रोजी आमच्या राशीन उपविभाग आणि मिरजगाव उपविभाग यांच्या संयुक्त विद्यमानं ते यांत्रिक विभागाच्या मशीनच्या सहाय्यानं ते अनधिकृत पाईप काढण्याचं काम आम्ही करून घेऊ. आणि आता सरपंचांशी चर्चा झाल्यानंतर जे काही त्या साहेबांनीही सांगितलं की त्याचं 165चं जे काही रुईगा आपल्या ह्याचं सीना बोगद्याचं भोसेगंजचं जो मेन गेट आहे HR gate, ते फक्त आमच्या पाणी सोडण्याच्या आमच्या अधिकारात आहे. बाकीचं जे काही पुढचा कालवा वितरण व्यवस्था ते मिरजगाव उपविभागाकडे आपण हस्तांतरित केलेलं आहे.
ठिकाणी भोसे ग्रामस्थांच्या वतीने जो उद्भवाचा तलाव आहे रुईगव्हाण तलाव, त्यावरील मोटरी काढण्याच्या संदर्भात इथे धरणे आंदोलन करण्यात आले. तहसीलदारांना आम्ही भेटलो असता तहसीलदारांनी काही समाधानकारक उत्तर दिलं नाही. ते म्हणले आम्ही MSCBला सांगतो मोटारी काढायचं, परंतु तलावातील पाणी राखण्याचा अधिकार हा संपूर्ण तहसीलदार यांचा आहे. त्यांनी ठोस असं निर्णय घेऊन तलावातील मोटरी काढण्याचं काम येत्या 2 दिवसात करावं.
17/3/2025 रोजी तहसील कार्यालय कर्जत येथे भोसे ग्रामस्थांच्या वतीने दोन प्रश्नावरती आम्ही आंदोलन केलं. त्यापैकी पहिला प्रश्न म्हणजे कुकडी सीना कुकडी जोड प्रकल्प आहे. या जोड प्रकल्पावरती अनधिकृतरित्या चारी फोडून पाईप टाकलेले आहेत. या पाईप टाकण्याच्या संदर्भात कुकडी पाटबंधारे खात्याचे अधिकारी आम्हाला भेटले आणि त्यांनी लेखी आश्वासन देऊन दिनांक 28/3/2025 रोजी आम्ही पाईप काढू असं आश्वासन दिल्यानंतर आम्ही ते त्यांची मागणी मान्य करून, परंतु 28/3/2025 रोजी जर पाईप नाही निघाले तर पुढील आंदोलन तीव्र छेडण्यात येईल असा इशारा त्यांना दिलेला आहे. तसेच दुसऱ्या प्रश्नी अनधिकृत तलावामध्ये म्हणजे जो आमचा पाणी प्रश्नाचा पाणी उचलण्याचा उद्भव आहे 3-4 ग्रामपंचायतीचा, या उद्भवामध्ये अनधिकृतपणे शेतकऱ्यांच्या मोटरी आहेत, ह्या मोटरी उचलण्याचा प्रश्न होता.
मी प्राध्यापक Ajbe sir, Kota Mentors Academy, Karjat. 17 मार्चला दहावीची परीक्षा संपली आणि आज आपण सगळीकडे पाहतोय की ज्या विद्यार्थ्यांनी दहावीची परीक्षा दिली ती CET नीट जेईच्या प्रवेशासाठी पळतायत. अकॅडमी 2 लाख फी सांगतायत, स्कॉलरशिप परीक्षा घेतायत, 1 लाखात ॲडमिशन करतायत. पण मी पालकांना सांगू इच्छितो की प्रथमतः तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याचा शैक्षणिक कल लक्षात घ्या. त्याची इच्छा व्यक्त होणं महत्त्वाचं नाही आहे. आणि म्हणूनच कर्जतच्या कोटा मेंटॉर्सनं फाउंडेशन बॅच ठेवलेले आहे 25 मार्च ते 15 मेमध्ये. त्यामध्ये विद्यार्थ्यांना मॅथमॅटिक्स टूल फॉर फिजिक्स नावाचं पुस्तक शिकवणार आहे. त्यामधून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेत जी CET नीट जेईमध्ये फिजिक्स सोपं जाणार आहे आणि विद्यार्थ्यांना 11चं फाउंडेशन घेऊन विद्यार्थ्याचा CET नीट जेईचा कल सांगणार आहे. 15 मेला कल सांगणार आहे आणि नंतरच तुम्ही विद्यार्थ्याला CET नीट जेईला तुम्ही प्रवेश घेऊ शकता. म्हणून मी आपल्या पालकांना विनंती करतो, अकॅडमीत ॲडमिशन घेण्यापेक्षा, जेईला नीटला ॲडमिशन घेण्यापेक्षा विद्यार्थ्याचा आधी कल लक्षात घ्या आणि नंतरच प्रवेश घ्या. या फाउंडेशन बॅचची फी आमच्याकडे फक्त 5000 रुपये आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, कसल्याही भूलथापाला बळी न पडता अगोदर विद्यार्थ्याचे कल लक्षात घ्या आणि नंतरच अकॅडमीत प्रवेश घ्या. आम्हीही 15 मेपर्यंत फाउंडेशन घेऊन विद्यार्थ्याचा कल सांगणार आहोत आणि नंतरच CET नीट जेईला प्रवेश देणार आहोत. एवढीच आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.